Audio Jungle.
निमणी येथील जय हनुमान विकास सोसायटीने सुरू केलेले बेकायदेशीर बांधकाम थांबवावे याकरिता तहसीलदार तासगाव यांनी दिनांक 7 जानेवारी रोजी लेखी आदेश दिला होता. पण सदरचा आदेश स्वीकारण्यास संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी नकार दिला. यामुळे मंडल अधिकारी येळावी व ग्राम महसूल अधिकारी निमणी यांनी सदरची नोटीस बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी चिकटवली होती. मात्र तहसीलदारांचा हा आदेश पायदळी तुडवून संस्थेच्या मुजोर पदाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर बांधकाम सुरूच ठेवले होते. या प्रकरणी मंडल अधिकारी यांचे समोर सुनावणी झाली होती. यावेळी संस्थेकडे कोणत्याही प्रकारचा बांधकाम परवाना नसल्याचे निदर्शनास आले होते. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर बांधकाम सुरूच ठेवल्याने अखेर तहसीलदार यांनी संस्थेच्या चेअरमन यांना नोटीस बजावली आहे. या नोटिसीत उपविभागीय अधिकारी मिरज यांचे दिनांक 6/4/2011 रोजीच्या जमीन विक्री परवानगी आदेशात बिगरशेती करूनच बांधकाम करण्याच्या अटी व शर्तीचा भंग करून खोटी कागदपत्रे जोडून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून 50 लाख रुपये कर्ज मंजूर करून घेतले आहे. बांधकामासाठी सक्षम प्राधिकाऱ्यांची परवानगी घेतलेली नाही व यापूर्वी तहसीलदार यांनी आदेश देऊनही बांधकाम सुरूच ठेवले आहे व मंडल अधिकारी येळावी यांनी बांधकाम सुरू ठेवल्याचा अहवाल 16 जानेवारी रोजी सादर केला आहे. यामुळे महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम 1966चे कलम 54(1) अन्वये कळवण्यात येते की सक्षम प्राधिकारी यांची बांधकाम परवानगी न घेता सुरू असलेले बांधकाम सदर नोटीस मिळताच त्वरित थांबवण्यात यावे, अन्यथा कार्यवाही करण्यात येईल असे नोटिसीत नमूद केले आहे. सदरची नोटीस काल ग्राम महसूल अधिकारी राजाराम कारंडे यांनी चेअरमन नवनाथ जगन्नाथ मस्के व प्रकाश उपसा जलसिंचन सहकारी संस्थेचे चेअरमन जालिंदर जगन्नाथ मस्के यांना समक्ष भेटून नोटीस बजावून त्यांचा अहवाल तहसीलदार यांना सादर केला आहे. यापूर्वी या कायद्यातील तरतुदीनुसार कार्यवाही करण्याचे अधिकार माननीय जिल्हाधिकारी यांना होते. सदरचे अधिकार नुकतेच तहसीलदार यांना प्रदान करण्यात आले आहेत. कायद्यातील तरतुदीनुसार अशी नोटीस बजावण्यात आल्यानंतर कामकाज चालू ठेवणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस दोष सिद्ध झाल्यानंतर 3 वर्षापर्यंत असू शकेल एवढ्या कालावधीच्या कारावासाची शिक्षेची तरतूद आहे. तसेच अनधिकृत विकासाची कामे काढून टाकण्याची तरतूदही या कायद्यामध्ये आहे. यामुळे एकच खळबळ माजली आहे.